ट्रेडिंगला बिझनेस म्हणून ट्रीट करा. बिझनेस जसा एका बिझनेस प्लॅनपासून सुरू होतो, तसंच ट्रेडिंगची सुरुवात देखील ट्रेडिंग प्लॅनपासून करा. आता ट्रेडिंग प्लॅन म्हणलात तर ते बऱ्यापैकी सविस्तर आणि मोठं डॉक्युमेंट होईल, पण ट्रेडिंग प्लॅनमध्ये आजच्या आज तुम्हाला दोन गोष्टी ठरवायला हव्यात. पहिली गोष्ट म्हणजे तुमचं टोटल ट्रेडिंग कॅपिटल आणि दुसरी गोष्ट म्हणजे R-Multiple. R-Multiple म्हणजे काय, तर आर मल्टिपलवरनं ठरेल तुमची max risk per trade. Max risk per trade म्हणजे काय, तर तुमचं टोटल ट्रेडिंग कॅपिटलच्या किती रिस्क तुम्ही एका सिंगल ट्रेडमधनं घेताय. तर हा R-Multiple शक्यतोवर zero point five percent to one percent एवढाच हवा. म्हणजे काय, उदाहरणार्थ घ्या की तुमचं दहा लाखाचं ट्रेडिंग कॅपिटल आहे आणि तुमचा R-Multiple आहे झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटचा. याचा अर्थ तुम्ही कोणत्याही ट्रेडमध्ये दहा लाखाच्या पॉईंट फाईव्ह पर्सेंटपेक्षा मोठी रिस्क घेणार नाही, म्हणजे पाच हजार रुपयापेक्षा मोठी रिस्क घेणार नाही. आता तुम्ही म्हणाल की माझा स्टॉप लॉस जर का दोन टक्के तीन टक्के असा माझ्या एंट्रीपासून लांब असेल तर मी पॉईंट फाईव्ह पर्सेंटची रिस्क कशी घेणार? इथे कामी येतात पोझिशन सायझिंगची कॅल्क्युलेशन्स. पोझिशन सायझिंगच्या कॅल्क्युलेशन्सवरनं तुम्ही अशी क्वांटिटी घेऊ शकता जेणेकरून तुमची मॅक्स रिस्क पर ट्रेड ही एक्सीड होणार नाही. एक यशस्वी ट्रेडर होण्यासाठी प्रत्येक ट्रेडमध्ये one is to three risk reward ratio हवा आणि अशी पोझिशन साईज म्हणजेच क्वांटिटी हवी जेणेकरून तुमची max risk per trade exceed होणार नाही.
शेअर मार्केटचे असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर देखील करा. धन्यवाद.